नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण मराठी निबंध अभ्यासणार आहोत आणि आजचा मराठी निबंधाचा विषय आहे प्रेक्षणीय स्थळ महाबळेश्वर. मी पाहिलेलं प्रेक्षणीय स्थळ महाबळेश्वर असाही विषयाचं नाव आपण या ठिकाणी देऊ शकतो. बघा मित्रांनो, यासारखे नवनवीन व्हिडिओ आपल्याला हवे असतील आणि आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. मराठी निबंध मी पाहिलेले प्रेक्षणीय स्थळ महाबळेश्वर. बघा तो निबंध. एकदा मी माझ्या आईवडिलांबरोबर महाबळेश्वर या पर्यटन स्थळाला भेट दिली. एकदा मी माझ्या आईवडिलांसोबत महाबळेश्वर या पर्यटन स्थळाला भेट दिली. डिसेंबर महिन्यात शनिवारी सकाळी आम्ही बसने निघालो. डिसेंबर महिन्यात शनिवारी सकाळी आम्ही बसने निघालो. सकाळी 11ला पोहोचलो. चहा नाश्ता घेऊन आम्ही फेरफटका मारायला बाहेर पडलो. सगळीकडे हिरवगार दिसत होते. महाबळेश्वराचे वेगवेगळे पॉइंट्स पाहत आम्ही हिंडत होतो. इतरही पर्यटक हिंडत होते. काही जण घोडेस्वारीचा आनंद लुटत होते. मध्ये पॉइंटवर मी वेगवेगळे आवाज काढण्याचा आनंद लुटला. तेथे खूप माकडे होते. आम्ही दुपारचे जेवण घेतले. थोडी विश्रांती घेऊन संध्याकाळी 4च्या सुमारास सनसेट पॉइंटकडे निघालो. तेथे खूप गर्दी होती. मावळणारे सूर्यबिंब लाल लाल व खूप मोठे दिसत होते. आम्ही तेथून परतलो. रात्री थंडी पडली होती. आणि उबदार पांघरुणात मी झोपी गेलो. पहाटे जाग आली.
नाश्ता करून आम्ही भले सकाळी सनराईज पॉईंट पाहिला. नंतर तलावावर पोहोचलो. तेथे बोटिंगचा आनंद लुटला. महाबळेश्वराच्या देवळाला भेट घेऊन आम्ही बाजारात फेरफटका मारला. थोडी खरेदी केली आणि प्रसन्न मनाने महाबळेश्वरचा व तेथील थंडीचा निरोप घेतला. अशा प्रकारे मी पाहिलेलं प्रेक्षणीय स्थळ महाबळेश्वर या विषयावर आधारित निबंध लेखन आपल्याला सहज करता येईल. मित्रांनो, यासारखे नवनवीन विषयांवर निबंध लेखन करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली निबंधाची प्लेलिस्ट बघा. Thank you.